पुण्यातील हिट अँड रन प्रकरणात दिवसेंदिवस नवनवीन अपडेट समोर येत आहेत. ज्या अल्पवयीन मुलाकडून अपघात झाला त्याच्या वडिलांना आणि आजोबांनाही अटकेत टाकलंय, पण त्याहीपेक्षा त्या अल्पवयीन मुलाला दारू दिल्यामुळे संबंधित पबवरही कारवाई करण्यात आली आणि पब मालकांनाही अटक करण्यात आली. आतापर्यंत या प्रकरणात किती जण अटकेत आहेत? तर सत्तावीस मे पर्यंत अग्रवाल कुटुंबातले तिघे, कोजी बार संबंधित तिघे, ब्लॅक बार संबंधित तिघे आणि ससून रुग्णालयातील तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. पुणे क्राईम ब्रँचच्या पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ टोडकरी यांचे निलंबन करण्यात आलं आहे. हे संपूर्ण प्रकरण लावून धरलं ते काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आणि हेच धंगेकर पोहोचले पुण्याच्या राज्य उत्पादन शुल्कच्या कार्यालयात. अपघाताच्या नऊ तासांनंतर आरोपीची ससून रुग्णालयात ब्लड टेस्ट झाल्याचं सांगितलं जातं, पण ते ब्लड मुख्य आरोपीचं नसतं. हा प्रकार घटनेच्या अनेक दिवसांनी स्पष्ट होतो. यामध्ये ससूनमधील तेच अधिकारी असतात ज्यांचं नाव पुण्यातील ललित पाटील ड्रग्ज प्रकरणातून समोर आलं होतं. पब संदर्भातील इतकी मोठी घटना होतीये तरी पुण्यातील अनेक बार आणि पब विनापरवाना रात्री उशिरापर्यंत सुरू असतात, असे अनेक आरोप करत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर, ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि काँग्रेसचे नेते मोहन जोशी यांनी पुण्याच्या राज्य उत्पादन शुल्कच्या कार्यालयात राडा घातला. तो राडा का झाला? धंगेकर आणि अंधारे यांची प्रमुख मागणी काय होती? या राड्यात सुषमा अंधारेंनी कोणती यादी वाचून दाखवली, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सत्तावीस मेच्या सकाळी काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, काँग्रेस नेते मोहन जोशी अशा नेत्यांच्या उपस्थितीत पुण्यातील राज्य उत्पादक शुल्कच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. हातामध्ये पाचशेंच्या नोटा आणि खोक्यांवर राज्य उत्पादक शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांचा फोटो लावून घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत यांनाही धंगेकर आणि अंधारेंनी जाब विचारला. याचवेळी अधीक्षक राजपूत यांनी समोरून होत असलेल्या आरोपांना चुकीचं ठरवलं. त्यावेळी भडकलेल्या सुषमा अंधारेंनी पुण्यात होत असलेल्या हप्ते वसुलीची संपूर्ण यादीच वाचून दाखवली. या यादीनंतर अधीक्षकांनीही जिथे कुठं कारवाई बाकी आहे तिथे कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. आता या आंदोलनातील प्रमुख मुद्दे कोणते होते त्यावर थोडक्यात नजर टाकू.
विमाननगरमध्ये लेट नाईट चालू असणाऱ्या पबकडून लाखो रुपयांची हप्ते वसुली, अधिकाऱ्यांकडून पब धारकांना मिळत असलेला आश्रय, प्रत्येक महिन्यात सत्तर ते ऐंशी लाखांची होणारी हप्ते वसुली, ललित पाटील प्रकरणात ज्या ससून रुग्णालयातील अधिकाऱ्यांवर आरोप झाले त्या आरोपीला कल्याणीनगर अपघातात अटक करणे अशा मुद्द्यांनी राज्य उत्पादक शुल्कचं कार्यालय गाजलं होतं. आता आपल्या व्हिडिओचा जो मुख्य मुद्दा आहे त्याकडे वळू. सगळा राडा सुरू असताना आमदार धंगेकर यांनी एक यादी सोबत आणली होती. त्या यादीमध्ये काय होतं तर पुण्यातील कोणत्या पब किंवा बार हॉटेलकडून पोलिसांना हप्ते मिळतात याची. धंगेकरांनी एक पत्र लिहून त्यावर थेट राज्य उत्पादन शुल्कचे सुप्रिटेंडंट charansingh Rajput यांना प्रत्येक हॉटेल किंवा बारमधून पैशांचे पाकिट पोहोचते असा आरोप केलाय. आता आरोपांमध्ये कोणाकडून पाकिट पोहोचते त्या हॉटेल, पब किंवा बार यांचाही उल्लेख केला आहे. द माफियाकडून एक लाख, एजंट जॅकचे शहरात दहा ते बारा आउटलेट आहेत, प्रत्येक आउटलेटकडून पन्नास हजार, बॉलेरकडून प्रति महिना दोन लाख रुपये, राजा बहादूर मिल्समधील टू बी एच के कडून एक लाख रुपये, राजा बहादूर मिल्समधील दिमोराकडून एक लाख, राजा बहादूर मिल्समधील मिलरकडून एक लाख रुपये, बाणेरमधल्या टी टी एफ रूफटॉपकडून पन्नास हजार, विमाननगरच्या बॅकस्टेजकडून नव्वद हजार रुपये, ठिकाणाकडून तीन आउटलेटचे मिळून एक पॉईंट पाच लाख रुपये, स्काय स्टोरीकडून पन्नास हजार, पाषाण इथल्या जिमीदा ढाबाकडून पन्नास हजार, टोनीदा ढाबाकडून पन्नास हजार रुपये, आयरिशकडून चाळीस हजार, टल्ली टूल्सकडून पन्नास हजार, एटमोस्फेअरकडून साठ हजार, रूट लॉजकडून साठ हजार, the tipsy हॉर्सकडून साठ हजार, रेन फॉरेस्ट रेस्टो बारकडून पन्नास हजार, बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोडवरील चोवीस कॅरेट हॉटेलकडून एक पॉईंट पाच लाख, कॅफे सीओ टू कडून प्रति महिना एक लाख, कोकोरिको हॉटेल भुगावकडून प्रति महिना पंच्याहत्तर हजार, स्मोकी बीच हॉटेल भुकुमकडून प्रति महिना पंच्याहत्तर हजार, सरोवर हॉटेल भुगावकडून प्रति महिना एक लाख रुपये, जिप्सी हॉटेल भुकुमकडून प्रति महिना पन्नास हजार, साईबा हॉटेलच्या सात आउटलेटकडून तीस हजार रुपये, वाईन शॉपमध्ये माल पोहोचवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार, दोन वाईन शॉप, तीन बिअर शॉपी व इतर ढाबे यांच्याकडून साडेतीन लाख रुपये, बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार, तीस वाईन शॉप, पस्तीस बिअर शॉपी यांच्याकडून साडेपाच लाख रुपये, कैलास जगताप व इतर यांच्याकडून अकरा बार, आठ वाईन शॉप, नऊ बिअर शॉपी यांच्याकडून अडीच लाख रुपये, Koregaon park, Kalyani Nagar, Balewadi high street, Kondhwa, Senapati Bapat road, Shivajinagar या भागातील लेट नाईट चालणारे पब, रेस्टॉरंट यांच्याकडून प्रत्येकी प्रति महिना पन्नास हजार रुपये.
वाईन शॉपचा माल पोहोचवणाऱ्यांकडून प्रति महिना वीस हजार रुपये, अवैध दारू विक्री करणाऱ्या रेस्टॉरंट व ढाबा चालकांकडून प्रति महिना पंचवीस ते पन्नास हजार रुपये, श्याम जगवानी व इतर अशा अकरा वाईन शॉपकडून होम डिलिव्हरी करणाऱ्यांकडून महिन्याला अडीच लाख रुपये. या यादीसोबतच एक्साईज डिव्हिजन, दारूचे होलसेलर, साखर कारखाने, नवीन permit room, permit bar, beer shoppe, ग्रामीण आणि बियर शॉपी शहर यांच्याकडून येत असलेल्या हप्त्यावरून अंधारे आणि धंगेकरांनी राज्य उत्पादक शुल्कच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. या आरोपांवर कारवाई करण्यासाठी आंदोलकांकडून अठ्ठेचाळीस तासांची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे धंगेकरांनी उल्लेख केलेल्या संबंधित हॉटेल, पब, बार किंवा परमिट रूम्सवर आरोपांसंबंधित तथ्य असेल तर कारवाई होणार का, हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्यात सुरू असलेल्या या प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.